अर्ध आयुष्य तुटलेलं. संध्याकाळची वेळ होती. स्वाती नेहमीप्रमाणे घरातली कामं आटोपून हॉलमध्ये बसली होती. तिच्या हातात चहा होता आणि नजरेसमोर टीव्ही, पण मन मात्र शांत नव्हतं. मागच्या काही दिवसांपासून तिला जाणवत होतं की तिचा नवरा अमेय काहीसा बदललाय. फोन नेहमी हाताशी, अचानक खोलीत जाऊन हळू आवाजात बोलणं, उशिरा घरी येणं, घरातल्या गप्पांमध्ये मन नसणं. स्वातीचं मन कुठेतरी दडपलं गेलं होतं. एके रात्री अमेय बाथरूममध्ये गेला असताना त्याचा फोन सोफ्यावर राहिला. स्वातीने कधीच त्याच्या फोनमध्ये डोकावलं नव्हतं, पण त्या क्षणी तिला असं वाटलं की तिचं आयुष्य एखाद्या चौकात थांबलंय आणि सत्य न कळल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. तिने थरथरत्या बोटांनी फोन उघडला आणि तिच्या डोळ्यासमोर आलेल्या चॅट्सनी तिचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं. "मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही, कालचं भेटणं स्वप्नासारखं होतं." हे अमेयचे शब्द होते, पण कुणासाठी? ती एक वेगळी स्त्री होती. स्वातीला क्षणभर श्वासही अडकला. जग जणू काळं पडलं. डोळ्यांतून पाणी वहायला लागलं. हा तोच का? माझ्यासाठी इतकी वर्ष सोबत करणारा, ज्याच्या खांद्यावर डोकं ठेवून मी स्वप्न पाहिली, तोच हा विश्वासघात करणारा? त्या रात्री स्वातीला झोप लागली नाही. अमेय समोर दिसत असला तरी तो अनोळखी वाटत होता. ती पलंगाच्या कडेला बसून विचार करत होती, मी कमी पडले का? माझं प्रेम अपुरं होतं का? की त्याला फक्त नवीनपणाची भुरळ पडली? मी त्याच्यासाठी काय काय नाही केलं, माझं घर, माझं करिअर, माझ्या सगळ्या इच्छा मी त्याच्या आनंदासाठी बाजूला ठेवल्या. आणि तो, त्याने माझ्या जगण्यावरच पाणी फेरलं. पुढच्या सकाळी तिने आरशात स्वतःकडे पाहिलं. डोळे सुजलेले, चेहऱ्यावर काळोख. तिला स्वतःचाच तिरस्कार वाटला. स्वयंपाकघरात हातातले भांडे ठेवून ती भिंतीला टेकली आणि रडत राहिली. तिच्या डोक्यात एकच प्रश्न घुमत होता, मी आयुष्यभर त्याच्यावर विश्वास ठेवला, आता मी कुणावर विश्वास ठेवू? अमेयला तिने काही विचारलं नाही पहिल्याच दिवशी. पण त्याचं वागणं तिला अजूनही वेदना देत होतं. फोनवर हसणं, अचानक कामासाठी बाहेर जाणं आणि घरी परतल्यावर चेहऱ्यावर थकलेलं पण समाधानाचं हास्य. ते हास्य स्वातीच्या छातीत 100 सुया खुपसत होतं. एका रात्री तिने धाडस केलं. त्याच्या डोळ्यांत पाहत म्हणाली, "अमेय, तू मला काही सांगणार आहेस का? की मला तुझं सत्य परक्यांच्या शब्दांत ऐकावं लागेल?" अमेय गोंधळला. तो काही क्षण शांत राहिला, पण स्वातीच्या डोळ्यांत पाहण्याची हिंमत त्याच्यात नव्हती. त्याच्या ओठातून निघालेलं, "हो, माझं कोणाशी तरी नातं आहे," हे वाक्य ऐकून स्वातीच्या आयुष्याचं पानच जळून गेलं. त्या क्षणी तिला वाटलं, तिच्या छातीचं एक तुकडं बाहेर काढून कुणीतरी जमिनीवर फेकून दिलंय. श्वास घ्यायलाही त्रास होत होता. तिने विचारलं, "मी तुझ्यासाठी काय नव्हते? मी तुझं घर, तुझं कुटुंब, तुझी सगळी स्वप्न, आणि तरी तू मला सोडून परक्याजवळ सुख शोधलंस?" अमेय काहीच बोलला नाही. आणि स्वाती, ती रात्रीभर उघड्या खिडकीतून बाहेर पाहत बसली. चांदणं होतं, पण तिच्या मनात काळोख. माझ्या आयुष्याची अर्धी वाटचाल विश्वासावर झाली, पण उरलेलं आयुष्य काय? एकटीने जगता येईल का तुटलेल्या विश्वासासोबत?
स्वातीच्या डोळ्यांतून ओघळणाऱ्या अश्रूंनी तिचं उत्तर दिलं होतं. सकाळच्या थंडगार वाऱ्याने खिडकी हलकीशी डोलली. पण स्वातीच्या मनात काहीही हलकं झालं नव्हतं. रात्री अमेयच्या कबुलीनंतर तिच्या आयुष्याचं सगळं गणित बदललं होतं. घरातल्या प्रत्येक वस्तूकडे पाहताना तिला जुन्या आठवणी धडधडून समोर यायला लागल्या. ह्या भिंतीवर त्याने तिला पहिल्यांदा रंग निवडू दिला होता, हा सोफा त्यांनी एकत्र खरेदी केला होता, ही स्वयंपाकघरातली भांडी, प्रत्येक गोष्ट तिच्यावर उपहास करत होती. हे घर आपण दोघांनी बांधलं, पण त्याच्या मनाचं घर कुणा दुसऱ्यासोबत आहे. अमेय त्या सकाळी निघताना नेहमीप्रमाणे बोलला नाही. त्याच्या चेहऱ्यावर अपराधाची छाया होती, पण पावलांत ठामपणा. तो बाहेर गेला आणि स्वाती एकटी राहिली. तिने आरशात पाहिलं, एक स्त्री जी जगाच्या दृष्टीने सर्व काही करत होती, पण आतून तुटली होती. दिवसभर ती स्वतःशीच बोलत राहिली. मी का नाही त्याच्याशी भांडले? का नाही रडून त्याला विचारलं, का केलंस असं? पण तिच्या मनाला उत्तर मिळालं, कारण तिचं प्रेम अजूनही जिवंत होतं. तिला त्याच्यावर राग येत होता, पण त्याचवेळी त्या माणसाची आसही होती. हीच वेदना सर्वात मोठी होती. त्या दिवशी संध्याकाळी तिची जवळची मैत्रीण नेहा घरी आली. स्वातीच्या डोळ्यांवरून सगळं तिला समजलं. बराच वेळ शांततेत बसल्यानंतर स्वातीने सगळं सांगितलं. नेहाने तिचा हात धरून म्हटलं, स्वाती, आयुष्यात अशा क्षणी तू स्वतःला हरवू नकोस. तू मजबूत आहेस. तुझं जग त्याच्यावर थांबलं नाहीये. स्वातीच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू आले. पण नेहा, मी आयुष्यभर त्याच्यावर विश्वास ठेवला. आता कोणावर विश्वास ठेवायचा? तो परत माझ्याकडे आला तरी माझं मन कसं मानेल की तो खरंच माझाच आहे? हीच खरी वेदना होती, तुटलेल्या विश्वासाची. त्या रात्री अमेय उशिरा परतला. तो स्वातीच्या समोर उभा राहिला, डोळ्यांत अपराधीपणा. स्वाती, मला माफ कर. मला कळलंय की मी किती मोठी चूक केली. पण मी खरं सांगतो, मी तुला सोडून कुठे जाणार नाही. ती नातं म्हणजे भुलभुलैया होतं, मी त्यात अडकलो. पण माझं खरं घर, खरं आयुष्य, ते तुझ्यासोबतच आहे. स्वातीने त्याच्या डोळ्यांत पाहिलं. हो, कदाचित त्याला पश्चात्ताप होत होता. पण तिला स्वतःलाच विचारायचं होतं, मी हे मन पुन्हा जोडू शकते का? की ही जखम आयुष्यभर ठसठसत राहील? पलंगावर पडल्यावर तिच्या डोळ्यासमोर दोन रस्ते होते. एक, त्याला माफ करून पुन्हा एकदा आयुष्य सांभाळणं, मुलं आणि कुटुंबासाठी तुटलेलं मन दुरुस्त करण्याचा प्रयत्न करणं. दुसरा, स्वतःचा स्वतंत्र मार्ग निवडणं, त्याच्याशिवाय जगायला शिकणं. ती रात्र स्वातीच्या आयुष्यातली सर्वात लांब रात्र ठरली. बाहेर चंद्र ढगांआड लपला होता आणि तिच्या मनातही तसंच अंधार होतं. सकाळ झाली. खिडकीतून येणारा प्रकाश स्वातीच्या चेहऱ्यावर पडत होता, पण तिच्या मनात मात्र अजूनही काळोख होता. रात्रीभर ती विचार करत राहिली, मी खरंच त्याला माफ करू शकते का? की माझ्या डोळ्यांत सतत ती दुसरी स्त्री दिसत राहील? अमेय नाश्त्याच्या टेबलावर बसला होता. त्याने नेहमीसारखा स्वभाव ठेवण्याचा प्रयत्न केला, पण स्वातीच्या नजरेत त्याला स्वतःचा अपराध सतत जाणवत होता.
स्वाती, मी काल जे काही सांगितलं ते खरं होतं. मी चुकीच्या मार्गावर गेलो, पण मी तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. मला अजून एक संधी दे. मी सगळं मागे टाकेन. स्वाती बराच वेळ शांत बसली. तिच्या चेहऱ्यावरचं शांत हास्य आतून कोसळलेल्या मनाला झाकत होतं. अमेय, ती शेवटी म्हणाली, चूक झाली असं म्हणणं सोपं आहे. पण माझ्या विश्वासाचं काय? जेव्हा मी डोळे मिटेन, तेव्हा मला आठवेल की तू कुणाच्या खांद्यावर विसावलास. जेव्हा तू मला मिठी मारशील, तेव्हा माझ्या मनात प्रश्न येईल, ही मिठी खरी आहे का, की फक्त अपराधातून सुटण्यासाठी आहे? अमेयकडे उत्तर नव्हतं. तो खाली पाहत बसला. त्या दिवशी स्वातीने निर्णय घेतला. ती खोलीत गेली, कपाटातून काही कपडे काढले आणि एक छोटा बॅग भरला. तिच्या डोळ्यांत आता अश्रू नव्हते, फक्त ठामपणा होता. अमेय, मी तुला सोडून चालले असं नाही. मी स्वतःला शोधायला चालले. मला माझ्या जखमा भरू द्यायच्या आहेत. तू माझ्या आयुष्यात कायम असशील, पण आत्ता मला माझ्यासोबत राहायचंय. मी तुटलेले तुकडे स्वतः जोडायचे आहेत. अमेय अवाक झाला. स्वाती, म्हणजे तू मला कायमचं सोडून चालली आहेस का? ती शांतपणे म्हणाली, नाही, मी तुला शिक्षा देत नाहीये. मी माझं अस्तित्व वाचवते, कारण मी आयुष्यभर कुणाच्या सावलीत राहून जगू शकत नाही. मला पुन्हा उभी राहायचंय, आणि जर खरंच तुझं प्रेम माझ्यासाठी असेल, तर ते वाट पाहिल. त्या क्षणी स्वातीचं व्यक्तिमत्व बदललं. ती फक्त एका नवऱ्याच्या विश्वासघाताने तुटलेली बायको राहिली नव्हती, तर स्वतःच्या जखमांवर स्वतःचं मलम लावणारी, आत्मसन्मान शोधणारी स्त्री झाली होती. ती घराबाहेर पडली, पण तिच्या डोळ्यांत पोकळी नव्हती, ती नव्या प्रवासाची चमक होती. मी तुटले, पण मी पुन्हा घडेन. हे माझं अर्ध आयुष्य तुटलेलं असेल कदाचित, पण उरलेलं आयुष्य मी स्वतःसाठी जगणार आहे. अमेय दारात उभा राहिला. त्याच्या डोळ्यांत पश्चात्तापाचे पाणी होतं, पण स्वातीच्या डोळ्यांत ठामपणाचं तेज. स्वाती घर सोडून निघाली होती. हातात एक छोटासा बॅग, पण मनात हजारो आठवणी. पायाखालचं रस्तं तिला अनोळखी वाटत होतं, तरीही तिच्या पावलांत आत्मविश्वास होता. ती पुण्यातल्या आपल्या माहेरी पोहोचली. आईवडील वयस्कर झाले होते, पण स्वातीला पाहून त्यांच्या डोळ्यांत वेगळंच भाव उमटलं. आईने तिला मिठी मारली आणि विचारलं, ग बाळा, काय झालंय? चेहऱ्यावर एवढा ओलावा का? स्वातीने आईच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि खूप दिवसांनी मोकळं रडली. तिने सत्य सांगितलं. आई शांत ऐकत राहिली. शेवटी म्हणाली, बाळा, संसार म्हणजे दोघांचं जहाज. त्यात पाणी शिरलं की कधी कधी एकाला किनाऱ्यावर उतरून स्वतःचा जीव वाचवावा लागतो. तू चुकीचं काही केलं नाहीस. तू फक्त स्वतःला वाचवलं आहेस. आईचे शब्द स्वातीसाठी औषध ठरले. तिला जाणवलं, मी हरलेली नाही, मी फक्त थांबले आहे. पुन्हा लढण्यासाठी. पुढचे काही दिवस स्वातीने स्वतःसाठी घालवले. ती सकाळी उठून चालायला जायची, डायरी लिहायची, स्वतःशी संवाद साधायची. तिच्या मनात नेहमी अमेयचा चेहरा यायचा, पण आता ती रडत नव्हती.
ती स्वतःला प्रश्न विचारत होती. मी फक्त एखाद्याच्या बायको म्हणून जगायचं का? की माझं स्वतःचं अस्तित्व उभं करायचं? तिला तिचं जुनं स्वप्न आठवलं, शिक्षणाच्या क्षेत्रात काहीतरी करायचं. लग्नानंतर ते स्वप्न बाजूला ठेवलं होतं. पण आता तिला वाटलं, मी पुन्हा सुरुवात करू शकते. स्वातीने एका कॉलेजमध्ये पार्ट टाइम लेक्चरची नोकरी स्वीकारली. पहिल्या दिवशी क्लासमध्ये उभी राहिली तेव्हा तिला एक विचित्र ताकद जाणवली. विद्यार्थ्यांच्या डोळ्यांत तिच्यासाठी आदर होता. ती परत जिवंत वाटली. समाजात मात्र कुजबूज सुरू झाली होती. शेजारच्या बायका, नातेवाईक. स्वाती नवऱ्याला सोडून आली म्हणे. अरे, एवढं छान घर होतं, तरी तिला काय कमी पडलं? हे शब्द तिच्या कानावर येत होते, पण तिने मनावर घेतले नाही. तिने ठरवलं, लोकांचं बोलणं कधीच थांबणार नाही. पण मी मात्र थांबणार नाही. एका संध्याकाळी ती कॉलेजमधून परत येत होती. वाटेत एका पुस्तकांच्या दुकानात शिरली. तेव्हा तिथे तिला जुन्या मित्राशी भेट झाली, रोहन. कॉलेजच्या दिवसांतला जवळचा मित्र. बराच वेळानंतर भेटल्याने दोघंही हसले. रोहनने तिच्या डोळ्यांत पाहून विचारलं, स्वाती, तू हसते आहेस, पण आतून खूप काही दडवते आहेस, नाही का? स्वाती क्षणभर शांत झाली. मग ती हलकं हसली. हो रोहन, आयुष्याने खूप काही शिकवलंय. पण आता मी घाबरत नाही. मी स्वतःला शोधते आहे. रोहनच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य आलं. तेच खरं आहे. जे तुटतं, त्यातूनच नवीन ताकद जन्माला येते. त्या रात्री स्वाती खिडकीत उभी राहिली होती. तिला जाणवलं, हो, अमेय अजूनही तिच्या आयुष्यात होता, पण ती आता त्याच्यावर अवलंबून नव्हती. तिने स्वतःचं आयुष्य हातात घेतलं होतं. तिच्या डोळ्यांत चमक होती. मी अजून जखमी आहे, पण आता मला माझ्या जखमांवर मात करायची आहे. मी अर्ध आयुष्य तुटलंय, पण उरलेलं आयुष्य मी माझ्या शर्तींवर जगणार आहे. स्वातीचं आयुष्य हळूहळू स्थिरावायला लागलं होतं. कॉलेजमधील नोकरी, विद्यार्थ्यांशी संवाद, स्वतःसाठी मिळालेला वेळ, हे सगळं तिच्या आयुष्याला एक नवं वळण देत होतं. पण तरीही कधीकधी रात्री ती उशाशी डोकं ठेवून विचार करायची, अमेय खरंच बदलला असेल का? की अजूनही तो जुन्या नात्यात अडकलेला असेल? त्या दिवसांत रोहन तिच्या आयुष्यात वारंवार दिसायला लागला. कधी चहा पिण्यासाठी, कधी पुस्तकांची देवाणघेवाण, कधी फक्त साध्या गप्पांसाठी. रोहनच्या गप्पांत एक सहजता होती. त्याच्या डोळ्यांत स्वातीसाठी करुणा होती, पण दयेपेक्षा ती खरी काळजी होती. एका संध्याकाळी दोघं नदीकाठी बसले होते. सूर्यास्ताची लालसर छटा पाण्यावर पसरली होती. रोहन म्हणाला, स्वाती, तुला माहीत आहे का? तू आत्ता जशी दिसतेस ना, ती खूप वेगळी आहेस. कॉलेजमध्ये तू स्वप्न पाहणारी होतीस, लग्नानंतर मी ऐकलं की तू स्वतःला संसारात गुंतवून टाकलं. पण आता तू तुझं खरं रूप दाखवते आहेस. स्वाती त्याच्याकडे पाहून हलकं हसली. माझं खरं रूप म्हणजे काय, रोहन? तो थोडा थांबला आणि म्हणाला, एक ताकदवान स्त्री, जी तुटली, पण पुन्हा उभी राहिली. ज्याने आयुष्याला दुसरी संधी द्यायचं ठरवलं. स्वातीच्या डोळ्यांत पाणी आलं. ती शांत आवाजात म्हणाली, रोहन, कधी कधी मला वाटतं की मी पुन्हा प्रेमावर विश्वास ठेवू शकेन का?
माझं मन अजूनही भूतकाळाच्या जखमांत गुंतलेलं आहे. रोहनने तिच्या हातावर हलकं स्पर्श केला. स्वाती, प्रेम म्हणजे परत कुणावर अवलंबून होणं नाही. प्रेम म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं. तू पुन्हा प्रेम करशील, पण आधी तू स्वतःवर प्रेम करायला शिकलीस, तेवढंच पुरेसं आहे. दरम्यान अमेय सतत स्वातीला फोन करत होता. स्वाती, मला भेट. मी खरंच बदललोय. मी तुझ्यासाठी थांबलोय. पण स्वाती आता गोंधळली नव्हती. तिने ठाम आवाजात सांगितलं, अमेय, तुझ्या पश्चात्तापाचा मला आदर आहे. पण माझ्या आयुष्याची दिशा आता मी स्वतः ठरवणार आहे. तुला वाट पाहायची असेल तर कर. पण माझा निर्णय फक्त मी घेईन. काळ पुढे गेला. स्वातीचा कॉलेजमधील आत्मविश्वास वाढला. विद्यार्थी तिला फक्त शिक्षक म्हणून नाही, तर प्रेरणा म्हणूनही पाहू लागले. एका समारंभात विद्यार्थ्यांनी तिच्या नावाने एक छोटासा भाषण दिलं. मॅडम, तुम्ही आम्हाला शिकवलं की जीवन कितीही कठीण असलं तरी आपण पुन्हा उभं राहू शकतो. स्वातीच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. तिला जाणवलं, हो, माझं आयुष्य फक्त तुटलेलं नाही. मी माझ्या जखमांमधून इतरांना बळ देऊ शकते. रोहनसोबतचं नातंही हळूहळू फुलत होतं. ते अजून प्रेम होतं की नाही, हे स्वाती सांगू शकत नव्हती, पण तिला त्याच्यात एक आधार मिळत होता. त्याच्या गप्पा, त्याची समजूत तिच्या मनाच्या रिकाम्या कोपऱ्यांत नवा प्रकाश पसरवत होते. एका रात्री ती डायरीत लिहित होती. मी अजून ठरवलं नाही की माझ्या आयुष्याचा साथीदार कोण असेल. कदाचित अमेय पुन्हा माझ्या जीवनाचा भाग बनेल, कदाचित रोहनसारखं नवं पान उघडेल. पण आता एक गोष्ट ठरली, मी एकटी असूनही पूर्ण आहे. स्वाती खिडकीत उभी होती. चंद्र आकाशात शांत झळकत होता. तिच्या मनातही आता शांतता होती. अर्ध आयुष्य तुटलं, पण उरलेलं आयुष्य मी माझ्या ताकदीने, माझ्या शर्तींवर जगणार आहे.